आज मोरगावचं भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडलं आणि या मैदान मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशी मिंद केसरी बकासूर गुलात राहिला. त्याचबरोबर वेगळा शेवट पंचमिंद केसरी सर्जा हा देखील गुलात राहिला आहे. विठ्ठलांचा दिवाने देखील गुलात राहिला आहे. असे मित्रांनो सर्वच आज नामांकित न नंदी गुलात राहील. पण मित्रांनो असंच अजून एक अ, मोरगावचं मैदान पार पडतं आहे ते म्हणजे तेवीस तारखेला आणि या तेवीस तारखेच्या मैदानासाठी मथुर आणि लाडू सज्ज झाले. त्यानंतर भारत सुंदर जोड सज्ज झाला आहे. मित्रांनो याच मैदानात बैलगाडा क्षेत्र क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना विठ्ठल नाना बोतकर यांचा दिवाने पाहताना दिसणार आहे. दिवाणीसोबत कोण पळेल तर दिवाणीसोबत आपला घरचा साज म्हणजेच तेजा पाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो विठ्ठल नानांच्या दावणीचा भोंगा भोंगा देखील पाहताना दिसणार आहे. भोंगासोबत घोटचा सर्जा पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागते. आपण हिंदकेसरी मैदानात पाहिलंच तर या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर एक अपराजित जोडी सप्तहिंद केसरी जोडी भारत सुंदर एकत्र येते. या गाडीला कसं स्पीड लागेल कमेंट करून नक्की सांगा. या मैदानात भारत सुंदर, मथुर लाडू, अं, घोट सर्जा, भुंगा, तेजा, दिवाने अशा जोड्या पाहताना दिसतील. चातून भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.